हर जोर जुल्म की टक्कर में, हर जोर जुल्म की टक्कर में, जोर जुल्म की टक्कर में न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
अल्पवयीन निरागस मुलीवरील अमानुष अत्याचार आणि निर्घृण हत्येनं संपूर्ण मालेगाव शहर आणि तालुका संतप्त झालाय. 2 दिवसांपूर्वी घडलेल्या या हृदयद्रावक घटनेचे पडसाद शहरापासून तालुक्यात आणि राज्यभर उमटू लागले. मालेगाव शहरातील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी महात्मा गांधी पुतळा ते अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निषेध मोर्चा काढला. हातात बॅनर, डोळ्यात संताप आणि मनात वेदना घेऊन विद्यार्थ्यांनी न्यायाची जोरदार मागणी केली. आरोपीला फाशी देण्याच्या घोषणेनं संपूर्ण मार्ग दुमदुमून गेला होता. शेकडो विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले होते आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर त्या चिमुकलीसाठी न्याय मिळावा हीच भावना दिसत होती. घटना घडलेल्या डोंगराळे गावात वातावरण संतप्त आहे. अत्याचार आणि हत्येप्रकरणी नागरिकांनी कुसुंबा महामार्गावर तीव्र रास्ता रोको आंदोलन केलं. विशेष म्हणजे या आंदोलनात किन्नर समाजही मोठ्या संख्येनं सहभागी झाला होता.
म्हणता ना, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, क्या ऐसा बेटी बचाएंगे आप लोग? ऐसे बेटी बचाएंगे? 3.5 साल के लड़की का रेप हो सकता तो 12वीं 10वीं 11वीं कक्षा की लड़कियों को कैसे सुरक्षित रखेगा ये देश? आरोपी को
मालेगाव दौऱ्यावर आलेले किरीट सोमय्या यांनीही रास्ता रोकोत सहभागी होत आंदोलनकर्त्यांना पाठिंबा देत आरोपीला फाशी देण्याची मागणी केली आहे.
होणार. मी मुख्यमंत्रीजी स्वतः बोलणार. तुमच्या भावना मी समजू शकतोय. तुम्ही जे आंदोलन करून न्याय मिळवण्याची भाषा करतायत त्याला माझा पाठिंबा.
आरोपीला फाशी, लड़कियों को कैसे सुरक्षित रखेगा ये देश? आरोपी को सजा होनी चाहिए. ये देखो, ये वो जो लड़की का बाबा है, बताओ तुम. हाँ? 2 दिन से इन्होंने खाना नहीं खाया.
आरोपीला फाशी आरोपीला फाशी आम्हाला न्याय.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
बलात्कार अशा अनेक गोष्टी म्हणजे होतच राहतात आपल्या देशामध्ये, तरी त्यांना शिक्षा कोणीच देत नाही. 2-3 दिवस फक्त मोर्चा वगैरे काढता आणि नंतर सोडून देता. पण तसं करता कामा नये. त्यांना फाशी दिल्याशिवाय कोणीही पुढचं कृत्य करण्यात म्हणजे हे होणार नाही. त्यासाठी त्या नराधमाला फाशी दिलीच पाहिजे. आणि शिवाजी महाराजांच्या काळात जसा स्त्रीवरती अत्याचार व्हायचा त्यावेळी चौरंग करण्यात यायचा, मग तसं आता फाशी का नाही?
गावात जी <clears throat> बलात्कार झाला आणि त्या मुलीची हत्या झाली, खूप अनफॉर्च्युनेट आहे. ती 3-3.5 वर्षाचीच मुलगी होती, तिची काही चुकीही नव्हती आणि तो तिचा नेबर होता. तिने काही वेगळे कपडे घातले नव्हते, ती खेळत होती, तरी तिच्यावर बलात्कार झाला. म्हणजे ह्या सगळ्यात कुठेतरी मुलींची चुकी नसतेच, मुलींना ब्लेम केलं जातं जे खूप चुकीचं आहे. आणि मग हे सगळी केस आवरली जाते, मग ते मुलं अजून विकृती वाढतच जाते, बलात्कार होतच जातात, याच्यावर कोणी काही बोलत नाही. हे सगळं खूप कॉमन झालंय आणि ह्या कॉमनला आपण खूप म्हणजे आपण याच्यावर काही बोलत सुद्धा नाही आणि हे पुढे होतच जातं. सो I think याच्यावर काहीतरी तरी निघायलाच हवं. आणि याच्या अगेन्स्ट काही मुली अशा असतात ज्या बोलू शकत नाही, काही मुली अशा असतात ज्या बोलतात, पण ज्या बोलत नाही त्यांनाही बोलतं करणं हे आपलं काम आहे आणि त्यांनाही याच्यावरतून काही शिकायला भेटेल. हे I think ही खूप मोठी गोष्ट आहे आणि खूप महत्वाची गोष्ट आहे आणि हे सगळीकडे पसरलंच हवं.
पूर्वी झाल्या डोंगराळे येथे झालेल्या घटनेचा आम्ही क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले इथल्या सर्व विद्यार्थिनी व तसेच कर्मचाऱ्यांकडून सर्वप्रथम भावपूर्ण श्रद्धांजली. माझा या सर्व महिलांकडून तसेच भारतातल्या सगळ्या स्त्रियांकडून प्रशासनाला व न्यायाधीशांना सर्वांना एकच प्रश्न आहे, ही घटना आज इथे झाली म्हणून आपण जमलो, पण दर दिवसाला दर तासाला अशी पूर्ण भारतात अशा घटना घडत आहेत, त्याच्यासाठी आम्हाला न्याय कोणी द्यायचा? आमच्यासारख्या मुली दर दिवसाला बाहेरच असतात, कोणी अभ्यासानिमित्त, कोणी नोकरीनिमित्त, कोणी ना कोणी आपल्या आपल्या कामानिमित्त बाहेर असतात. एवढ्या एवढ्या चिमुरडीवर जर असा अत्याचार होऊ शकतो तर आमच्यासारख्या मुलींनी कोणाच्या भरोशावर घराबाहेर पडायचं, कोणाची मदत घ्यायची?
हो सर, हेच करावं लागेल, कारण आम्ही सेफ फील नाही करत सर. आम्ही बाहेर गावून इथे शिकायला येतो आणि आम्ही मालेगावला आतापर्यंत खूप चांग म्हणजे इथे आम्ही सेफ फील करत होतो, पण आता आम्हाला तसं वाटत नाहीये. एक 4 वर्षाच्या चिमुरडीवर जर असा अन्याय अत्याचार होतोय सर, आमच्या या बहिणी आहे मोठे, आम्हाला अजून मोठं व्हायचंय, कसं व्हायचं, कसं धाडस करायचं आम्ही?
ज्या वेळेस लहान मुलींवरती अत्याचार होतो तेव्हा आमच्यासारख्यांनी काय करायचं?
आमच्यासारख्यांनी काय करायचं सर? आम्हाला म्हणजे आमचं थरकवायला लागून गेलंय आता. आम्ही इतक्या दिवस धाडस करत होतो की नाही लढायचंय लढायचंय लढायचं, पण किती दिवस चालणार आहे सर हे?
न्याय द्या, न्याय द्या.
Vaibhav Patil, KASMADE update, Malegaon.
याज्ञाला न्याय, याज्ञाला न्याय, आरोपीला फाशी. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. आरोपीला फाशी, आरोपीला.